मोर्शी इथल्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यकार दूरदृष्टी असलेले मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य बावन कुळे साहेब ज्यांच्या पाठपुरावामुळे आज हा प्रकल्प पूर्ण होत आहे किंबहुना सुरू होत आहे आणि ज्यांच्या आज वाढदिवस आहेत ते आजचे बर्थडे बॉय आमचे खासदार सन्मान्य अनिल बोंडे साहेब आमदार सन्मान्य यावलकरजी आमदार सन्मान्य संचेती साहेब आमदार सन्मान्य अडसळ साहेब आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माजी खासदार सन्मान्य तड़जी माजी खासदार नवनीत ताई राणा आमदार सन्मान्य राजेशजी वानखेडे आमदार सन्मान्य रवींद्र तायडेजी आमदार सन्मान्य काळेजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य देशमुखजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य बिलवलकरजी उपस्थित असलेले कुलगुरू सन्मान्य डॉक्टर नितीनजी पाटील साहेब मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याचे सचिव सन्मान्य रामस्वामीजी उपस्थित असलेले अन्य सर्वच मान्यवर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज आपल्या मुर्शी इथल्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि अन्य मान्यवर इथे उपस्थित आहेत मी मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि आमचे बावनकुळे साहेब आणि सगळ्यात अन्य मान्यवरांचं मनापासून आभार मानतो त्यांचं स्वागत करतो की आपण इथे आलात भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने या पवित्र वास्तूची आजपासून सुरुवात करून दिली यासाठी मनापासून आपले आभार मानतो आमचे भोंडे साहेब बोलत असताना त्यांनी या महाविद्यालयासाठी या भूमिपूजन पर्यंत पूर्ण प्रवास आपल्या माध्यमातून इथे मांडलेला आहे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी बघितलेलं स्वप्न हे पूर्ण होत आहे हे मला असं वाटतं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्याच्यापेक्षा मोठं गिफ्ट असूच शकत नाही असा आवर्जून उल्लेख करेल आमच्या बोंडे साहेबांनी हेही सांगितलं की खरं म्हटलं तर जसंच हे आमचं महायुतीचं सरकार आलं आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले तेव्हा खऱ्या अर्थाने या महाविद्यालयाला चालना मिळाली आणि आज भूमिपूजन होत आहे बोंडे साहेब हा पायगुणांचा विषय आहे चांगला पायगुण असेल तर प्रकल्प लवकर सुरू होतात आणि त्याच कारकिर्दीमध्ये संपतात आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा पायगुण अतिशय चांगला असल्यामुळे हा प्रकल्प पण जसा आपण दोन वर्षात ठरवलेला आहे तशाच दोन वर्षात आपण पूर्ण करू आणि आजच तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ता तारीख बुकिंग करून ठेवा जेणेकरून ओपनिंगसाठी ते इथे उपलब्ध असतील हेही आजच निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करतो तसेही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी अतिशय चांगलं वाक्य वापर की भारतीय जनता पक्षांच्या सरकारची एक खासियत असते की सरकारच्या कालावधीमध्ये जे भूमिपूजन आम्ही करतो त्याची उद्घाटन पण भारतीय जनता पक्षाच्याच सरकारच्या कारकिर्दीमध्ये होतात आणि हे त्याचं उत्तम उदाहरण असेल हा विश्वास या निमित्ताने देतो खरं म्हटलं तर एकोणीसलाच आपले फडणवीस साहेब परत मुख्यमंत्री बनणार होते आणि तेव्हाच खरं म्हटलं तर ह्याचं भूमिपूजन झालं असतं आणि हे आपलं महाविद्यालयामध्ये आता विद्यार्थी शिकत असत आमचे बोंडे साहेब म्हंटले काहीतरी राहू केतू असं नाही काही छपट्या पायाचे लोक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते ज्यांनी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर बैमानी केली आम्हाला महायुती म्हणून किंवा शिवसेना भाजप म्हणून जेव्हा मॅन्डेट दिलेलं महाराष्ट्राच्या जनतेनी परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री व्हावे असा आशीर्वाद एकोणीसलाच दिलेला पण काही लोकांनी हिंदुत्व सर बरोबर बेमानी केली महाराष्ट्र बरोबर बेमानी केली आणि म्हणून थोडं उशिरा हा आपल्याला भूमिपूजन सोहळा करायला लागतोय पण आज मी आपल्या इकडच्या मोर्चीच्या जनतेला माझ्या अमरावतीच्या जनतेला विश्वास देतो की आमच्या ह्या महायुतीचं सरकार आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वात असलेलं सरकार आमच्या मत्स्य व्यवसाय या क्षेत्राला एवढी चालना आहेत एवढे महत्वाचे निर्णय घेताय मला विश्वास आहे या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आमच्या मच्छीमारांना निश्चित पद्धतीने अच्छे दिन येतील हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देत आमच्या भूई समाजाच्या लोकांनी आमच्या मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार केला असंख्य महत्वाचे निर्णय आमच्या भूई समाजाचे नागरिक आर्थिक सक्षम व्हावे तरुणाला दोन हाताला त्यांच्या काम मिळावं आणि खऱ्या अर्थाने मच्छीमारी करणाऱ्या जनतेला त्यांना त्यांच्या घरामध्ये आर्थिक समृद्धी यावी या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आज मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो की पूर्ण देशामध्ये आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि मच्छीमारीला मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देऊन दाखवला आणि ते पण पहिल्या शंभर दिवसामध्ये देशामध्ये कुठल्याच अशा सरकारने आतापर्यंत केलेलं नाही काही सरकार आहे ज्यांनी काही एक दोन डिपार्टमेंटला कृषीचा दर्जा दिला असेल पण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मी आमच्या मच्छीमारांना सांगेन आता आपल्याला ज्या जे सवलती आपल्या शेतकऱ्या बांधवांना भेटत त्या सगळ्या सवलती ती सगळी मदत ती सगळी ताकद आता महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही आपल्या मागे पण उभे करू शकू असा क्रांतिकारी निर्णय आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून अशाच पद्धतीचे निर्णय या पुढच्या साडेचार वर्षामध्ये आमच्या मच्छीमारांसाठी घेण्याचा आमचं मानस आहे आमची तयारी आहे जेवढं महत्व आपण समुद्राच्या मध्ये मासेमारी करणाऱ्या लोक मच्छीमारांना देतो त्याला त्याच्याही पेक्षा जास्त महत्व आपण गोड्या पाण्यातला मच्छीमारांना देण्याचा मानस हे आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं आहे म्हणून महत्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहे आतापर्यंत काय व्हायचं हो किंवा वर्षानुवर्ष ठेके दिले जायचे पण त्या ठेक्यांमध्ये त्या तलावांमध्ये नेमकं उत्पादन किती होतं नेमकं मच्छीमारांना आर्थिक समृद्धी किती येते किती ताकद मिळते हे आतापर्यंत सरकार म्हणून आम्हाला अंदाजच द्यायचा नाही काही जे छोट्या तलावातले जे मच्छीमार आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा वेगळा आहे पण जे मोठे तलाव आहेत तिथे आमच्या सरकारचा मानस आहे की तिथे स्पर्धा झाली पाहिजे उत्पादन वाढलं पाहिजे आणि गोड्या पाण्यातल्या मच्छीमारी जे आज आपण देशामध्ये जे, जे सोळाव्या क्रमांकावर आहोत मी आपल्याला विश्वास देतो आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोन हजार एकोणतीस ला जेव्हा ह्या सरकारचं पाच वर्ष पूर्ण होईल तेव्हा गोड्या पाण्यातल्या मच्छीमारीला आम्ही देशामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणून दाखवू हा विश्वास पण ह्या निमित्ताने मी व्यक्त करू म्हणून असंख्य चांगले निर्णय आमच्या मच्छीमार बांधवांसाठी घेण्याच्या तयारीमध्ये आम्ही आहोत आता हे महाविद्यालय आपण तयार करतोय चाळीस विद्यार्थी या महाविद्यालयातून शिकून बाहेर येतील मी या खात्याच्या मंत्री म्हणून मी सगळ्यात आमच्या तरुण तरुणींना विश्वास देतो की ह्या क्षेत्राला ज्या पद्धतीने आम्हाला ताकद द्यायची आहे आज आम्ही अन्य राज्यांच्या जिथे जिथे उत्पादन चांगलं होतं आंध्र असो केरळ असो जिथे जिथे मत्स्य उत्पादन चांगलं असेल अन्य देशांमध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी आमच्या मच्छमारांसाठी होत असतील त्या त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मच्छीमारांसाठी आम्ही कसं उपलब्ध करून देऊ शकतो यासाठी आमचा प्रयत्न आहे आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा एक मानस आहे की आमचा राज्य महाराष्ट्र राज्य हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तामध्ये आपण एक केंद्रबिंदू बनलो पाहिजे आणि त्याच मार्गावर चालत असताना आमचा मत्स्य व्यवसाय खात्याने मार्वल या कंपनी बरोबर आम्ही सामंजस्य करार केलेला आहे जेणेकरून गोड्या पाण्यातल्या मच्छीमारीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून इथे उत्पादन वाढू कसं शकतो मच्छिमारांच्या योग्य पद्धतीने मार्गदर्शन कसं करू शकतो जेणेकरून त्यांना जेव्हा तलावामध्ये जेव्हा ते मासेमारी करतील तेव्हा आज मिळणाऱ्या उत्पादनापेक्षा दुप्पट उत्पादन त्यांना कसं उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार आहोत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज आपण महाविद्यालयामध्ये शिकत असताना मी कुलगुरूंची या अगोदर आमची चर्चा झाली मी आणि रामस्वामीजी त्यांच्यावर बसलो आम्ही त्यांना सांगितलं की आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये फार मोठं काम या क्षेत्रामध्ये करायचं आहे अन्य राज्यांकडे आपण बघा या क्षेत्रामध्ये फार मोठी वाढ लो लो ते लोक करतायत फार मोठी घडधोड ते लोक करतायत आणि म्हणून इथे या महाविद्यालयामध्ये शिकत असताना आपण आपल्या विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन in फिशरीज याही कोर्सचा आपण त्याच्यामध्ये आणणार आहोत जेणेकरून येणाऱ्या वीस पंचवीस वर्षांमध्ये खऱ्या अर्थाने आमच्या विद्यार्थ्यांना बदलता ह्या युगामध्ये मासेमारी कशी करायला पाहिजे कशी केली पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसा वापरला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या महाविद्यालयांमध्ये त्यांना मार्गदर्शन करू या पद्धतीचं आमची तयारी आहे म्हणून या निमित्ताने मी परत एकदा आमच्या आदरणीय बोंडे साहेबांचे मनापासून आभार म्हण त्यांनी आवर्जून मला फोन केला आणि सांगितलं की नितेशजी आपल्याला या कार्यक्रमाला यायचं आहे पण मी त्यांना सांगितलं की साहेब फडणवीस साहेब येत आहेत तर आम्ही सगळे तो, तो कॉम्प्लिमेंटरी आहोत एकावर हे सगळे फ्री आहोत तुम्ही चिंता करू नका साहेब येतील ना आम्ही सगळेजण तिथे उपस्थित आहोत फक्त मी या निमित्ताने जबाबदारी घेईन या खात्याचा मंत्री म्हणून मी विश्वास देतो की ह्या प्रकल्पाला जे आज आपण भूमिके भूमिपूजन केलंय वेळेत हा प्रकल्प पूर्ण करून आम्ही आमच्या विद्यार्थींसाठी आणि मच्छीमारांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देऊ एवढी जबाबदारी मी ह्या निमित्ताने घेतो आणि विश्वास देतो कुठलीही अडचण नाही येता दर्जेदार काम ह्या निमित्ताने होईल आणि दर्जेदार शिक्षण आमच्या मुलांना देण्यात येईल एवढा विश्वास ह्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या बोंडे साहेबांना आणि आमच्या सगळ्याच मान्यवरांचं मनापासून आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका